आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
acharya balshastri जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार युनूस तांबोळी यांना प्रदान. राज्यातील प्रिंट, डिजिटल व चॅनलवर काम करणाऱ्या पत्रकार व छायाचित्रकारांचा समावेश. अमीन मुलानी. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती यांच्या वतीने गदी माडगुळकर, निगडी, पुणे येथे acharya balshastri जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार सोहळा 2025चे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पत्रकार युनूस तांबोळी यांना acharya balshastri जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. राज्यातील प्रिंट, डिजिटल व चॅनलवर काम करणाऱ्या पत्रकार व छायाचित्रकारांना सन्मानित करण्यात आले. पत्रकार दिनाचे औचित्य साधून राज्यातील पत्रकारांनी येथे सहभाग नोंदवलाय. पत्रकार दिनानिमित्त acharya balshastri जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री उदयजी सावंत, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंदजी पाटील, कामगार मंत्री आकाशजी फुंडकर, संघटक संजयजी भोकरे, प्रदेशाध्यक्ष वसंत मुंडे यांनी केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष शिवसेनेचे उपनेते इरफानभाई सय्यद होते. यावेळी आमदार अमित गोरखे, उद्योजक श्रीचंद आसवानी, संजय कलाटे, वैभव विधाटे, ज्ञानेश्वर तापकीर, यशवंत भोसले, विश्वासराव आरोटे, सदानंद शेवाळे उपस्थित होते. महाराष्ट्र माध्यमांची दशा व दिशा या परिसंवादाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. भोसरीचे आमदार विलास लांडे यांच्या हस्ते या परिसंवादाचे उद्घाटन करण्यात आले. राज्यातील प्रिंट, डिजिटल व चॅनलवर काम करणाऱ्या पत्रकार व छायाचित्रकारांना सन्मानित करण्यात आले. सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ अशा या सन्मानाचे स्वरूप होते. गेली 20 वर्ष दैनिक सकाळचे बातमीदार, सध्या पुणे प्राईम न्यूजचे उपसंपादक म्हणून कार्यरत असलेले युनूस तांबोळी यांना acharya balshastri जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी एबीपी माझाच्या संपादिका सरिता कौशिक, बीबीसी मराठीचे संपादक अभिजित कांबळे, झी 24 तासचे संपादक कमलेश सुतार, न्यूज 18 लोकमतचे आउटपुट एडिटर अमित मोडक, लोकमतचे कार्यकारी संपादक सचिन जवळकोटे, राजकीय विश्लेषक राजू परुळेकर यांनी परिसंवादासाठी सहभाग दिला. महात्मा गांधी तंटामुक्त गाव अभियान पुरस्कारासाठी 2013, 2014 तसेच 2014, 2015 साठी तांबोळी यांना महाराष्ट्र शासनाने गौरवले आहे. मनसेकडून मराठी भाषा गौरव दिनानिमित्त गौरवण्यात आले. शिरूर तालुका पदवीधर संघटनेकडून करपे पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. आमदार दिलीप वळसे पाटील व माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्याकडून देखील सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले आहे. विविध संस्थांकडून गौरवण्यात आले असून त्यांच्या राजकीय, शेती, शिक्षण व सामाजिक समस्यांवरील विषयांच्या लिखाणामुळे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती यांच्या वतीने गदी माडगुळकर सभागृह, निगडी, पुणे येथे acharya balshastri जांभेकर पत्रकार भूषण पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. मुख्य संपादक तेज तुफान news, Ayub Shaikh, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.